Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी ऐतिहासिक घटना घडली. यावेळी सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बाळाजी आठवले यांच्या शुभहस्ते सनातन धर्माच्या ध्वजाचं आरोहण शंखनाद आणि वेदमंत्रांच्या गजरात करण्यात आलं. यावेळी सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर आठवले यांच्या आध्यात्मिक उत्तराधिकारी श्री सतशक्ती सौ बिंदा निलेश सिंगबाळ आणि श्री चितशक्ती सौ अंजली मुकुल गाडगीळ यांच्यासह सनातनच्या संतांची वंदनीय उपस्थिती लाभली. यावेळी कार्यक्रमाला तेवीस देशातील वीस हजाराहून अधिक साधक आणि हिंदू धर्मप्रेमी उपस्थित होते. यावेळी सनातन हिंदू धर्माचा विजय असो, जय श्रीरामच्या घोषणांनी आसमंत दुमदुमलं. सनातन धर्माचा ध्वजाचं वैशिष्ट्य, प्रत्येक मंदिरात जशी ध्वजस्थापना होते तसं सनातन राष्ट्राशी संबंधित सनातन धर्म ध्वजाचं आरोहण करण्यात आलं. हा ध्वज राजकीय किंवा संविधानिक नसून आध्यात्मिक स्वरूपाचा आहे. हा धर्मध्वज आहे. सनातन हिंदू राष्ट्राची स्थापना या ध्येयाची विश्वाच्या कानाकोपऱ्यात असलेल्या हिंदूंना हा ध्वज जाणीव करून देईल. महाभारताच्या युद्धात श्रीकृष्ण आणि अर्जुन ज्या रथावर आरूढ झाले होते त्या रथावर बसून हनुमंताने जो ध्वज हातात धरला होता तो सनातन धर्माचा ध्वज होता. हनुमंताचा रंग शेंद्री म्हणजेच केसरी आहे, म्हणून सनातन राष्ट्राचा ध्वज केशरी रंगाचा आहे. या ध्वजावर कल्पवृक्षाच्या खाली कामधेनू उभी आहे असं चित्र आहे. कल्पवृक्ष आणि कामधेनू ही दोन्ही समृद्धी, पालन पोषण, संरक्षण आणि श्री विष्णूचा अभय वरदहस्त यांची प्रतीक आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.